श्री विष्णू मंदिरात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Shailendra Manatkar. आज मी खेड तालुक्यातील अतिशय पुरातन अशा विष्णू मंदिरात आलेलो आहे. मित्रांनो, हे मंदिर अतिशय जागृत असं मंदिर आहे आणि या मंदिराचे जे मठाधिपती आहेत सुरेशजी महाराज, त्यांचा मी आपल्याला परिचय करून देतो. नमस्ते महाराज.
नमस्ते.
आपल्याला भेटून मला खरोखर आनंद झाला. सर्वप्रथम आपण या मंदिराची माहिती जाणून घेऊया की ह्या मंदिराची स्थापना कधी झाली?
चालेल. साधारणतः अठराशे सव्वीसमध्ये याचं बांधकाम झालं आहे आणि त्याच्यानंतर शेषाद्री महाराज हे जी मधली समय आहेत ते आले.
हां हां.
तर इथे एक साधी पर्णकुटी होती.
हम्म.
या पर्णकुटीनंतर चंडीराम महाराज आले, ते चंडी शेषाद्री महाराजांनी त्यांनी गुरु केलं.
अच्छा अच्छा.
नंतर मग चंडीराम महाराजांनी मागे सतराशे बत्तीस साली विष्णूंची स्थापना केली.
अच्छा.
आणि मुख्य चंडीराम महाराजांचं म्हणत असं होतं की इथे अन्नदान करायचं, कारण ज्यावेळी काशीला ते गेले तेव्हा त्यांच्या आईचं मरण मरणोत्क्रमण झालं.
अच्छा अच्छा.
ते इथे आल्यानंतर पहिले शेषाद्री महाराजांना भेटले आणि म्हणजे मला अन्नछत्र चालू करा, की गोरगरिबांना अन्नछत्र मिळावं, मीठ भाकरी का होईना पण त्यांना इथे मिळाली पाहिजे, म्हणून चंडीराम महाराजांनी अन्नछत्र चालू केलं. त्याच्यानंतर चंडीराम महाराज सतराशे त्र्याहत्तरमध्ये समाधिस्थ झाले.
अच्छा अच्छा.
त्याच्यानंतर त्यांनी रामभटजी महाराज यांना शिष्य केलं आणि त्यांच्या ताब्यात हे सगळं मंदिर दिलं. साधारणतः सतराशे छत्तीसच्या आसपास मंदिर दिलं.
सतराशे छत्तीस मध्ये.
आणि चंडीराम शेच्या रामभटजी महाराजांनंतर रंगशास्त्री आले, म्हणजे ते माझे पंजोबा.
त्यांच्याकडे आलं. त्यांच्यानंतर माझे आजोबा बाळशास्त्री त्यांच्याकडे हे गेलं.
मठ गेला.
त्यांच्यानंतर हरिशास्त्री म्हणजे माझे वडील, त्यांना ते मठाधिपती बनलं आणि हरिशास्त्रीनंतर पद्मनाभ शास्त्री यांना मठाधिपती आणि आत्ता गेले दहा महिनेच झाले ते समाधीस्थ झाले, त्यांच्या जागेवर मठाधिपती म्हणून माझी नेमणूक झाली.
अच्छा, म्हणजे या मंदिराला वेगवेगळे मठाधिपती हे वेळेनुसार, काळानुसार मिळ हा परंपरेनुसार मिळत गेले आणि आता सध्या वर्तमान परिस्थितीमध्ये शास्त्री महाराज या ठिकाणी मठाधिपती आहेत.
हे परंपरेनुसार हा तो शब्द आला पाहिजे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं महाराज मला हे विचारायचं आहे की या मंदिराचं मुख्य कार्यक्रम काय असतात?
या मंदिराचे मुख्य कारण नित्य कार्यक्रम रोज सकाळी पूजा असते, पहाटे पाच ते साधारणतः नैवेद्य वैश्य वगैरे सर्व मिळून साधारणतः चार तास लागतात पूजेला.
हम्म.
संध्याकाळी रोज आरती असते नित्यनैमित्तिक. त्याच्यानंतर त्रिपुरी पौर्णिमा म्हणून हा मोठा देवदिवाळीचा उत्सव असतो. त्यानंतर गोकुळाष्टमीचा बारा दिवस उत्सव असतो. एकादशीला गावातून पालखी निघते, त्याचे मानकरी दरवर्षी येतात, एक खेडकर म्हणून एक कुलकर्णी म्हणून येतात.
अच्छा.
त्याच्यानंतर हा चंडीराम महाराजांचा पौष शुद्ध चतुर्दशीला मोठा उत्सव असतो आणि त्या दिवशी कमीत कमी एक दीड हजार समाज इथे येत असतो, देवदर्शन भाविक येत असतात. आणि मुख्य चंडीराम महाराजांचं एक तत्व होतं की त्या काळी गुरु महाराजांची पुण्यतिथी म्हणजे जवळजवळ ह्या कोपऱ्यापासून तर राम मंदिरापर्यंत अन्नछत्र चालायचं. त्या अन्नछत्रात बेळगावरून तूप यायला वेळ लागला, तर ते रामभटजी महाराजांनी मग म्हटले त्यांना की तर काय करायचं महाराज? तर महाराज हसले, म्हणजे चला भीमाईकडे जाऊ, कारण आम्ही मठ स्थापन केलं, भीमाईच्या तीरी केला आहे, तिच्यावर आपला थोडाच हक्क आहे, रोजचा माझा नैमित्तिक कार्यक्रम असतो.
हम्म.
म्हणून नदीवर गेले, तिथून दोन कळशा भरून आणले आणि महाराज रामभटजी महाराजांनी की समा विष्णूंपुढे ठेवा तुम्ही.
हम्म.
आणि विष्णूंचं जरा रामभटजी महाराज बुचका की पाणी ठेवलं नाही याचं काय होणार?
हम्म.
त्यामुळे वाढा आता सगळ्यांना अन्नक्षेत्रात.
बरोबर.
आणि त्याचं खरोखर तूप झालं. आणि मग तूप या पंचक्रोश सगळ्यांना त्यांनी पूर्वी भातावर तूप असल्याचं पूर्ण अन्न व्हायचं नाही, मग ते तूप वाढलं. आणि ज्यावेळी बेळगावरून गाड्या आल्या तेव्हा ते तूप तसंच कळशीने भरलं आणि भीमाईला म्हणले की तुझं उसणं घेतलेलं तुला परत दिले, पण त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा तरंग न येता तो पाण्यामध्ये मिश्रित झालं, वाटलं पण नाही हे तूप होतं म्हणून.
अच्छा.
असे त्यांचे एक मुख्य म्हणजे सिद्ध आहे, ते सिद्ध पुरुष होते. पण त्यांचं एक वाक्य असतं की अन्नदान करा हे होईल आणि प्रसिद्धीपासून परांमुख राहा.
अच्छा, अन्नदान करा.
प्रसिद्धी महाराजांना अन्नदान महत्त्वाचं, प्रसिद्धीपासून दूर राहा.
अन्नदान हे श्रेष्ठ दान आणि प्रसिद्धीपासून दूर राहा. अच्छा.
अन्नदान क नसेल करायचं तर भिकारी व्हा, असं त्यांचं एक तत्व आहे, पुढे लावलेलं आहे, त्याप्रमाणे ते करत होते.
अच्छा.
आणि ही परंपरा जवळजवळ आता ही माझी सहावी पिढी आहे.
सहावी पिढी.
हां, सहावी पिढीप्रमाणे हे कार्यक्रम चालू असतात.
नमस्कार मित्रांनो, या विष्णू मंदिराला गेल्या साडेतीनशे वर्षांचा इतिहास आहे आणि या मंदिरात जे सेवा देण्याचं काम करते त्या परिवाराचं नाव आहे श्रोत्रिय परिवार आणि त्याच परिवारातील एक सदस्य आता आपल्या समोर आहे, आदरणीय रेखाताई. नमस्कार ताई, आम्ही तुमच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत की तुम्हाला या मंदिराची सेवा करत असताना कशा प्रकारचा अनुभव आला, तुम्ही ते सांगावं.
नमस्कार. ही सेवा करण्याचं खूप चांगलं भाग्य आमच्या कुटुंबाला मिळालं असं मी म्हणेन. आम्ही सहा बहिणी आणि दोघं भाऊ, आम्ही सगळे मिळून पहिल्यापासून वडिलांच्या आणि ह्या हे जे स्थान आहे या स्थानात माझे पंजोबा खापरपंजोबा सगळ्यांनी जी काही सेवा केली ती आपोआप आमच्या सगळ्यांमध्ये सेवा करण्याचं एक व्रत आम्ही सगळ्यांनी घेतलं म्हटलं तर आपोआप आलं म्हटलं तरी चालेल. आणि म्हणून ही सेवा करत असताना हे कुठे माझ्या सहा बहिणी, त्या आम्ही सहा बहिणींनी मिळून, म्हणजे पूर्वी इथं फरशी नव्हती, इथं शेण आणणं हे करणं, माझ्या मोठ्या बहिणी या सगळ्याजणी आम्ही मिळून हे काम करत होतो, फुलं आणणं हे आणणं. आणि एक आमचं श्रद्धास्थान आहे हे चंडीराम महाराज विष्णू मंदिर, हे आमचं श्रद्धास्थानच बसलेलं आहे. कुठली गोष्ट करायची तर आम्ही महाराजांचा आम्हाला आदेश आल्यासारखंच आम्ही ते करतो. आणि हे जेव्हा करत असताना आम्हाला कुठ एक लक्षात येतं की आम्हाला ज्या काय अनु अनुभव येतो, म्हणजे महाराजांना फक्त आम्ही सांगतो आणि विष्णूला नमस्कार करून सांगतो की मला हे करायचं आहे आणि आपाप ती कामं आमची होतात. अजून एक सांगा, अजून एक हे की कुठल्या बहिणींना किंवा कुणालाही काही असेल तर ते पहिलं ते इथे येऊन देवाशी हे करतात, महाराजांना नमस्कार करूनच पुढची कामं करतात. इतकं आम्हाला याचं नातं आमचं अतूट आहे आणि एक आमचं सगळ्यांचं महत्त्वाचं श्रद्धास्थान आहे. याबरोबर अनेक जण ही सेवा करत असताना आम्हाला कुठल्याही प्रसिद्धी किंवा कुठलाही याचा कधीही एक वाटला नाही की आपण काहीतरी करावं या ना देवा. आणि आम्हाला माहिती आहे, वडील म्हणायचे जे काही करतो आम्ही म्हणतो की आम्ही सेवा नाही करत, ते आमच्याकडनं करून घेतात, आम्ही निमित्त मात्र आहोत, आमचं कुटुंब हे निमित्त आहे. आणि हे निमित्त करताना आम्हाला सगळ्यांना जो आनंद आहे की इथं येणाऱ्या प्रत्येकाचं आदरातिथ्य करणं, प्रत्येकाला आपल्याकडे जे काही असेल, म्हणजे त्या काळामध्ये भिक्षा मागून हे आणून सगळ्यांना जेवणाला घालायचे माझे वडील. पुढे पुढे परिस्थिती अनेक हलाख्याची होती तरी पण यांनी काही कमी पडून दिलं नाही. एखाद्या उत्सवात माझी, मला आठवते, मी मुद्दाम तो अनुभव सांगते, आई म्हणायची अहो दोन दिवसांनी उत्सव आलाय आणि आत्ता आपल्याकडे काही नाही आणि एवढा मोठा उत्सव करायचा. माझे वडील म्हणायचे की तू कशाला काळजी करते, तो आहे बसलेला, तो करून घेईल. आणि खरंच रात्रीतनं दुसऱ्या दिवशी सकाळी कोणतरी आहे येणार, हे रवा आणलंय तूप आणलंय म्हणून तो उत्सवाचा कार्यक्रम मोठ्या, असं वाटायचं नाही की काल काही नव्हतं आणि आज खूप आहे. अगदी मला लहानपणापासून हे आठवतंय. अशा अनेक गोष्टी आहेत. मला आठवतं की एकदा एक लाईट बिलाचं काय ह्याचं काम होतं आणि पैसे नव्हते. आणि मला वाटतं की अजूनही मला वाटतं की ते आमचं कनेक्शन वगैरे तोडलं होतं. वडील आणि आम्ही सगळे लहान असल्यामुळे वडिलांच्या एकटीवरच सगळ्यांचा भार होता आणि शिक्षकांचा पूर्वी काय पगार असायचा आणि मंदिराचं काही असं खूप उत्पन्नाचं हे नव्हतं आणि त्याच्याकडे आम्ही कधी त्या उत्पन्नावर राहिलो पण नाही. प्रत्येकजण, माझ्या बहिणी पण कुठे ना कुठे शंभर रुपयाची नोकरी असो दोनशेची, पण माझ्या सगळ्या बहिणींनी पण कामं केलेली आहेत शिक्षिका म्हणून. या कुटुंबामध्ये यांची सेवा करण्यासाठी आम्हाला असं वाटायचं की खूप एक प्रेरणा आणि ताकद आम्हाला मिळते आणि म्हणून आम्ही काम करू शकतो. माझं स्वतःचं जर आपण पाहिलं, लहानपणापासूनच या देवस्थानचं आमच्यावर असणारे संस्कार आणि आईवडिलांचे असणारे संस्कार आहेत. तर पहिल्यापासून मला आठवतं की माझे मी अकरावी झाल्यानंतर नोकरीच्या शोधात होते, कारण की पुढील शिक्षण घेण्याचं एवढं जरी मनात होतं तरी पण आपल्याला गर ह्या परिस्थितीत आपण पुढे कसं करायचं, तर मी नोकरीसाठी शोधात होते. आणि आश्चर्य वाटेल मला, नोकरीचा मी एम्प्लॉयमेंट थ्रू मला जॉब मिळालेला पुण्याला खडकी आलेगावकर हायस्कूलमध्ये. आणि तोसुद्धा आला तेव्हा घरी फोन नाही, मोबाईल नाही, पोस्टात मला फोन आला होता, कारण की मी इंटरव्ह्यूमध्ये फक्त रा सांगितलं होतं की मी पिंपरीला आहे माझ्या बहिणीकडे, कारण की खेडला सांगितलं तर जॉब नाही मिळणार. आणि असं करून ती नोकरी पिंपरीतनं पत्ता नव्हता काही नव्हता, ते शोधून मला कसा कशी ती नोकरी मिळाली हे मला वाटतं की यांच्याच कृपेने मला तो जॉब मिळाला. आणि सांगायचं की मी ते एकशे नऊ रुपयाचा जॉब होता आणि त्यावेळेस माझ्या वडिलांनी मला सांगितलं चांगलं काम करायचं, पैशाच्या मागे नाही लागायचं, पैसा आपल्या मागे आला पाहिजे. आणि ते मी कधीही पगार असा विचारला नाही. आणि हळूहळू माझे पस्तीस वर्ष जॉब झाले. हे करताना एक चांगली व्यक्ती मला भेटली सुद्धा कोठारी. आणि कुठेतरी आपल्याला त्याच्या आधी मला वाटतं, हां त्याच्या आधी मी ग्रामपंचायत सदस्य झाले ब्याऐंशी का चौऱ्याऐंशी साली मला वाटतं. आणि मला काही इलेक्शन, आमच्या घरात राजकारण नाही काही नाही, आणि इलेक्शनला उभी राहिले खरं, यांना नमस्कार केला आणि म्हटलं जर सवाय सेवाच करायची असेल, अनेक त्याच्यात वेगवेगळ्या अडचणी, एवढा मला सांगण्याची हे नाही, परंतु ते सुद्धा मी माझ्या वयाच्या विसाव्या एकविसाव्या वर्षी इलेक्शन लढले. आणि मला आनंद वाटतो की कुठलंही पॉलिटिकल कुठलंही नसताना या श्रद्धेने आणि ह्या स्थानाच्यामुळेच मला वाटतं मी चांगले जिंकून आले. राखीव जागा होती पण मला जनरलची मतं पडली. आणि हळूहळू हे कार्य करत असताना पुढे मग सुधाताईंसारखी एक एस टीमध्ये व्यक्ती मिळाली आणि चैतन्यसारखी एक महिला संस्था आम्ही उभी केली आणि ती पण ही प्रेरणा मी समजते आणि ती ताकद आहे ती यांच्यामुळे आहे. एक आहे की रोज मला माझे राजाभाऊ राजपाठक म्हणून हे आहे, त्यां ते माझे गुरु आहेत आणि चंडीराम महाराज गुरु आहे, यांचं दर्शन घेतल्याशिवाय मी कधीही कधी कुठे बाहेर गेले तरी पण मी यांचं स्मरण आम्ही केल्याशिवाय मी पुढे काहीच करत नाही, दर्शन घेतल्याशिवाय मी काही करत नाही. आणि मला वाटतं की ह्या स्थानामुळे जे काही मी आज आहे मला पैशापेक्षा किंवा जे माणसं भेटलेली आहेत, माझ्यावर जो लोकांनी विश्वास ठेवलेला आहे आणि वडिलांनी सांगितले पावित्र्य प्रामाणिकपणा हे जर आपल्या जवळ असेल ना तर आपण खूप काही करू शकतो. आणि मला वाटतं की हे आम्हाला ह्या स्थानातनं आमच्या कुटुंबाच्या आमच्या प्रत्येक व्यक्तीला मिळाल्यामुळे आम्ही निरपेक्ष भावनेने ही सेवा करतो. आणि मला वाटतं चंडीराम महाराजांनी सुद्धा निरपेक्ष भावनेने श्रोत्रिय कुटुंब करतो, म्हणूनच आमच्याकडे हे संस्थान आमच्याकडे आलेली ही सेवा करायला, आणि हे आम्ही निमित्त मात्र आहोत, एवढंच मी सांगू शकते.
काही श्रद्धा?
हो, आहेत, भरपूर आहेत तशा. तर एक त्यातलं एक ब सांगते तुम्हाला मी किस्सा एक सांगते की पुण्याचे काही एक गृहस्थ आहेत. तर त्यांना असं कोर्टात केस होती त्यांच्या मा वर. तर त्यांना असं वाटलं की आता चला आपण एक दिवस दर्शनाला इथे जावं. महाराजांच्या दर्शनाला आले ते. त्यांनी त्यांचा काही प्रॉब्लेम त्यांना सांगितला, समस्या सांगितली त्यांना. त्यां त्या त्याच्यानंतर त्यांचं दर्शनाला येऊन त्यांनी दोन तीन महिन्यात त्यांची ती केस क्लिअर झाली सगळी.